मी चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून आलोय, नितेश राणेंसमोर भाजप आमदार SURESH KHADE यांचे वादग्रस्त वक्तव्य. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि भाजपचे हिंदुत्ववादी नेते नितेश राणे आज SANGLI जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून मिरज येथे त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंदू गर्जना सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत बोलताना नितेश राणेंनी हिंदुत्वाचा हुंकार भरलाय, तर विरोधकांच्या टीकेवर पलटवार करताना आम्ही ईव्हीएममुळे जिंकलो, पण ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मोहल्ला असं म्हणत त्यांनी एका विशिष्ट समुदायाला लक्ष्य केल्याचं दिसून आले. दरम्यान येथील मेळाव्यात माजी मंत्री आणि मिरजचे आमदार SURESH KHADE यांनी भाषण केलं आणि यावेळी SURESH KHADE यांनी मिरज विधानसभेचा उल्लेख मिनी पाकिस्तान असा केला. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. दरम्यान मिरज मतदारसंघ हा मुस्लिम बहुल मतदारसंघ असून येथील मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. जे हृदयात आहे त्याला जागृत करण्यासाठी, चालना देण्यासाठी हा मेळावा निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपला पराभव झाला, निसटता पराभव आपल्या पदरी पडला, काही मतं कमी पडली, पण विधानसभा निवडणुकांवेळी कट बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यावर सगळा हिंदू एकत्र झाला. विधानसभेचा निकाल भरभराटीने दिसून आला आणि आज सभागृहात एवढीच गल्ली राहिलेली आहे, बाकी सगळं सभागृह संपलेलं आहे. आम्ही जरी दलित असलो तरी आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे आम्ही मागे नाही, आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो. मी मिनी पाकिस्तानमधून चार वेळा चौकार मारत आमदार झालोय असं माजी मंत्री आणि मिरजेचे आमदार SURESH KHADE यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मिरज विधानसभेचा आमदार SURESH KHADE यांनी मिनी पाकिस्तान असा उल्लेख केला आहे. बटेंगे तो कटेंगे या नाऱ्याभोवती सर्व हिंदू विधानसभेमध्ये एकत्र झाल्याचे सांगताना एक साथ रहेंगे तो टिकेंगे असं देखील खाडे यांनी म्हटलेलं आहे.
जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी, त्याला जागृत करण्यासाठी हा मेळावा निश्चितच उपयोग पडेल आपल्याला. मी काय जास्त बोलणार नाहीये, पण थोडंसं दुःख मानेन मी. कधी कधी राणेसाहेब असं वाटतं सभागृहामध्ये की एक दिवस इथं मराठी माणूस राहील का नाही. सभापतीपासून ते दोनशे अठ्ठ्याऐंशी असंच घडतं तर पुढं काय करायचं, आणि एक दिवस तो येण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं आपणाला कंट्रोलमध्ये राहायलाच पाहिजे. तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळी जनता तुमच्याबरोबर आहे, त्याबद्दल चिंता नाही. मागली विधानसभा झाली, लोकसभेला आपल्याला निसटता विजय गेला, थोडीसा पराजय झालो, काही पर्सेंटेजमध्ये मतदान कमी पडलं आपल्याला. पण ज्या वेळेला विधानसभा चालू झाली त्यावेळी बटोगे तो कटोगे, एक साथ रहोगे तो टिकोगे ह्या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा रिझल्ट भरभराटीनं भरवत गेला. हे हिंदूमध्ये हिंदूमध्ये ताकद आहे. आज आम्ही सभागृहात बघतो, राणेसाहेब पण असता, आम्ही बघतो सभागृहात एवढीच गल्ली राहिली फक्त त्यांच्यासाठी, बाकी सगळं सभागृह आमचं आहे, आहे का नाही? मोजून ते पण येतात जातात बसतात, काय बोलायला चान्स नाही, विरोध पक्ष नेता नाही, काय नाही काय नाही, ही परिस्थिती झाली. ज्यांनी साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार, त्याबद्दल चिंता नाही.
त्यामुळं निश्चितच हे जरुरी आहे. आता मगाशी घोषणा देताना हिंदू राष्ट्र म्हणून एक घोषणा दिली आपण, पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनातून, आणि केंद्र पाऊल टाकायला लागलेलं आहे. त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही आहे. पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता, त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही. हिंदू चांभार म्हणून लावलं जातं आम्हाला. त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत राजे, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे आम्ही मागं नाही आहे, आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आम्ही, समजलं का? आणि चार वेळा तिथं आम्ही झेंडा लावलाय, चौकार मारलाय. मगाशी तुम्ही हॅट्रिक झाली म्हणला, चुकीचं म्हणला, पण तिथं चौकार मारलाय आम्ही निश्चितच, हा मिरजमधून, हा की नाही. त्यामुळं असं नाही आहे, पण जिथं आम्हाला ठोकायचं तिथं आम्ही ठोकणार, जिथं रुजवायचं तिथं रुजवणार, आणि आम्ही आपल्या बरोबर आपली साथ देणार, त्याबद्दल शंका नाही आहे. मी काय जास्त वेळ घेणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकदम हिंदू जागृत करून आपण सगळे इथं उपस्थित झाला.
Bureau report, S B N Marathi, Miraj.